स्पेशल चहा, जेवण, त्याला हतकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही.
ताई, पण आता ह्या सगळ्यानंतर
राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही पडली आहे कशाची. मला असं वाटतंय या माणसाला बडतर्फ करा. दहा वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली, कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका ओळीत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील? आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो, खरंच आमच्याकडनं ठेवू नका. आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो, पुरावे मांडतो. मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही, मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही. काय तुम्ही काय लॉर्ड लॉर्ड लागलायत आमचे? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधींसारखे वागा. अजित पवार, तुम्हाला सगळे सांगतायत, पुरावे दिलेत आणून, तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाही. बास झालं आता हे सगळं, बास झालं तुमचं घाणीचं आणि गलिच्छ राजकारण. नकोय आम्हाला आता ह्याच्या पुढे, ते नकोय आम्हाला. सगळे तसेच आहेत ना, सगळे तसेच आहेत. सगळ्यांना आपापल्या लोकांना वाचवायचंय. हे सगळे जण येणार, घाण करणार, पैसे काढणार आणि आपण बघत राहायचं सगळ्यांनी. वर काही बोलायचं पण नाही ना. एक्झॅक्टली. आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पडेल त्यांना माहिती नव्हतं, सीआयडीने त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत, असे सगळे फोटो आहेत, सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा घ्यायला. तरी त्या कराडचा सीसीटीव्ही बंद होता जेलमधला, तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती. काय समजता तुम्ही सामान्य माणसांना? समजता काय हे शासन? काय समजतं आम्हाला? आम्ही भिकारी आहोत, थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार.
ताई, आज अधिवेशनाचा दुसरा
किती कंटाळा येतोय, राग येतोय मला सगळ्यांचा.
दुसरा दिवस आहे आणि आज जरी ते राजीनामा
आता मला नको राजीनाम्यावर प्रश्न. मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या, फेकून द्या त्याला. बस, धन्यवाद.
ताई, एक शेवटचा प्रश्न. आज जरी त्यांनी राजीनामा नाही दिला तर अंजली दमानिया यांचा पुढचा पाऊल काय असेल?
भूमिका काय?
मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन, यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन, ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत. उद्या सकाळी जर आज यांचा आत्ता राजीनामा नाही, बडतर्फ केलं गेलं नाही ना, पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले, जे जरांगे पाटील, अमुक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले, सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे, उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं, यांचं अधिवेशन बंद पाडायचं, आपण बंद पाडायचं. बास झालं. ही लोकशाही नाही. लोकशाही लोकांची असते, लोकांसाठी असते.
ही लोकशाही म्हणताच येत नाही, ही राजेशाही आहे आणि ही राजेशाही बंद पाडायची आपण. मी आव्हान करेन की उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज जर याचं हे बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची.
ताई, तुम्ही सुरुवातीपासून या प्रकरणात मोठे खुलासे केलेत, मोठे पुरावे, सबळ पुरावे दादांना दिले, अजितदादांना दिलेत आणि मुख्यमंत्र्यांना पण दिलेत.
सगळ्यांना देऊन झाले, D G, A D G, C M, D C M, लोकायुक्तांना लिहिलं, ई सी आयला लिहिलं, सीजेना लिहिलं, आणि काय करणार, काय करणार, तरी त्यांना काही फरक पडत नाही. घोटाळे काढले, चौकशीचे आदेश नाही, काही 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 नाही. कारण सगळ्यांना पैसे खायचे आहेत, हा खातोय थोडे, मग ते थोडेच पैसे आहेत, मी थोडे जास्त खाईन, हे जे सगळं चाललंय ना, आता सामान्य माणसांनी करायचं काय? कष्ट करतो आपण, सगळेजण कष्ट करतो, कष्ट करून पैसे मिळवतो, तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात. उठतो तो खाऊन टाकतो, उठतो तो आपल्याला मारतो, चिरडतो, खून पाडतो, पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस दखल घेत नाही, पोलिसांना पण हफ्ते पाहिजेत, अमुक पाहिजे, हे लोक खंडणी मागणार. लोकांनी बिझनेस करायचे कसे? तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात, खंडणी मागितली जाते, पोलीस स्टेशनमध्ये गेलं पोलीस रेकॉर्ड करत नाही. आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे, अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे, सगळ्यांची डोकी ठिकाणावर आणण्याची गरज आहे. असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे, प्रत्येकाने. आणि लढायला शिकायला पाहिजे. घरात नका बसू, काय उखाडणार आहे ती माणसं. काल ते धनंजय मुंडे म्हणतायत की माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन. शिकवा, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते, मला जो धडा शिकवायचा शिकवा, जो जे करायचंय करा, असेल हिंमत तर बघू आपण. सगळ्यांविरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी, ताकद ठेवते.
ताई, तुम्ही सबळ पुरावे दिले होते, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासित केलं होतं की मुख्यमंत्र्यांसोबत भेटून या प्रकरणात पूर्ण जो सोक्षमोक्ष लावला जाईल तो एकंदरीत केला जाईल, पण अजूनही टोलवा टोलवीच पाहायला मिळते.
ते टोलवा टोलवीच करणार ना, त्यांच्याकडनं अपेक्षाच का ठेवायची? का अपेक्षा ठेवायची की ते धनंजय देशमुखला न्याय देतील? का अपेक्षा ठेवायची की ते दोन मुलांना, सगळेजण गेले होते सीएमना भेटायला, खरं सीएमनी त्यांच्या घरी जायला हवं होतं, त्यांच्या घरी जाऊन घ्यायला पाहिजे होतं, पण नाही गेले कोणी, ते नाही गेले. का नाही गेले? आणि त्यांना आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ. असा न्याय तीन तीन महिने लागतात तुम्हाला. आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं. दस दी प्रत्येक त्यांच्या मीटिंगमध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं, कारण त्यांनी ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते, कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते, आणि तरी यांना डायलॉग सुचतात. त्यांच्या पब्लिक मीटिंगमध्ये हा माणूस डायलॉग्स मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडेंना भेटायला जातो दोन दोन वेळा. हे यांचं राजकारण. बास यार, बास आता, आता खरंच माझ्या नाही बोलवणार, प्लीज नको बोलूया.